नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अवंतिका इथं रणदिवेंच्या घरी आलेली असते आणि मग तिला बघितल्यावरती इथे जानकीच्या तोंडातून नकळत निघून जातं अवंतिका. आणि मग अवंतिका म्हणताच इथे नानांना कळतं की ही तीच मुलगी आहे जी सौमित्र बरोबर पळून गेली. त्यावरती नाना म्हणता ही इथं काय करते, हिचं इथं काय काम आहे. त्यावरती आता ऋषिकेश नानांना म्हणतोय, नाना जाऊ द्या ना, झालं गेलं ते विसरून जा, सौमित्र आपला आपल्या घरातला माणूस आहे, तो माझा भाऊ आहे. त्यावरती नाना चिडतात आणि लगेच नाना म्हणतात तो माझा कोणीच नाही आहे, माझ्यासाठी तो ह्या जगात पण नाही आहे, मी माझ्यासाठी तो मेला आहे असं समजतो. आता तो मेला आहे हे म्हटल्यावरती इकडे आईला ती सौमित्राच्या आईला खूप वाईट वाटतं आणि मग नाना म्हणता आता मी त्याच्या नावाची आंघोळच करतो म्हणजे विषयच संपेल. आणि मग आ नाना तिकडे समोरच भरलेली एक बादली असतात तिच्याकडे तिथे जाता आणि ती बादली उचलून घेतात. आणि नाना सौमित्राच्या नावाची आंघोळ करताय हे बघून घरातले सगळेजण खूप थक्क होतात, खूप घाबरतात. नाना लगेच ती बादली घेतात आणि स्वतःवर ओतून घेतात. हे बघून आता माईची तर अगदी अवस्थाच खराब झालेली असते. आता पुढे काय होईल, घरातले सगळेजण नानांना समजून सांगू शकतील का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ घेऊन परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.